दिवाळीचा पहिला दिवा शंभूराजेंच्या चरणी अर्पण. तडवळेतील योद्धा प्रतिष्ठानचा प्रेरणादायी उपक्रम. दिव्यांच्या प्रकाशात विचारांचा उजेड, पूरग्रस्तांना दिलासा देत भावनिक वाटप. प्राध्यापक विशाल गरड यांचे हृदयस्पर्शी मार्गदर्शन. अंधारावर प्रकाशाचा विजय साजरा करणाऱ्या दीपावलीचा पहिला दिवा प्रत्येक घरात उजळतो, पण तडवळे या मातीत गेली 7 वर्ष हा पहिला दिवा छत्रपती संभाजी महाराजांच्या चरणी अर्पण होतो. श्रद्धेचा, प्रेरणेचा आणि संस्काराचा असा संगम घडवणारा हा क्षण गावकऱ्यांच्या मनात अवीट ठसा उमटवतो. योद्धा प्रतिष्ठान तडवळेच्या वतीने आयोजित या दिवाळी दीपोत्सवात ग्रामदैवत भगवती देवी मंदिर परिसर दिव्यांच्या रांगोळीने उजळून निघाला. या तेजमय वातावरणात जसा प्रकाश दिव्यातून झळकतो, तसा विचारांचाही प्रकाश आपल्या मनात उजळावा या संदेशाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. शिवव्याख्याते प्राध्यापक विशाल गरड यांनी आपल्या हृदयस्पर्शी भाषणातून इतिहासातील झळाळी आणि वर्तमानातील जबाबदारी यांचा सेतू बांधला. महापुरुषांच्या नुसत्या जयघोषाने नव्हे, तर त्यांच्या कार्याचा प्रकाश आपल्या कृतीत उतरला पाहिजे, असे सांगत त्यांनी तरुणांच्या मनात जागवली ती विचारांची ज्योत.
ते माहित नाही त्यांना, फक्त लढाया माहिती, छत्रपती शिवाजी महाराज माहिती, पण संभाजी महाराजांबद्दल कुणी व्याख्यान आयोजित करायला तयार नाही. शिवाजी महाराजांबद्दल कुणी व्याख्यान आयोजित करायला तयार नाही. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल कुणी बोलायला तयार नाही. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा इतिहास कुणी सांगायला तयार नाही. कशाला बोंबलायला आम्ही इथं नुसत्याच मिरवणुका काढतो ह्यांच्या? कारण इथून पुढच्या कालखंडामध्ये आमचे सगळे महापुरुष फक्त डोक्यावर मिरवून चालणार नाही, ते आमच्या डोक्यात मुरवावे लागतील, तर आम्ही खऱ्या अर्थाने इतिहास घडवू.
त्यांच्या प्रत्येक वाक्यातून प्रेरणा, प्रत्येक थांब्यातून आत्मचिंतन झळकत होते. या दिव्य सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी भगवती देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष राम पाटील होते. प्रमुख पाहुणे म्हणून रामकृष्ण लोखंडे, राजेंद्र आवारे, सुरेश लोखंडे व बाळासाहेब शेंडगे उपस्थित होते. सामाजिक संवेदनशीलतेची ओळख जपत सूर्या चैन इंडस्ट्रीजच्या सहकार्याने तडवळे परिसरातील 40 पूरग्रस्त कुटुंबांना किराणा साहित्य वाटप करण्यात आले. संकटातून सावरत असलेल्या या कुटुंबांना दिलेला हा दिवाळीचा दिलासा त्यांच्या डोळ्यात कृतज्ञतेचा आणि भावनांचा ओलावा आणणारा ठरला. कार्यक्रमाच्या प्रारंभी छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याचे पूजन प्राध्यापक गरड यांच्या हस्ते पार पडले. दीपांच्या रांगोळीत न्हालेला मंदिर परिसर, जय जयकारांनी दुमदुमले वातावरण आणि प्रत्येकाच्या डोळ्यात चमकणारी भक्तीची ज्योत असा हा सोहळा गावकऱ्यांसाठी केवळ कार्यक्रम नव्हे, तर संस्कारांचा उत्सव ठरला.
गेली 7 वर्ष आम्ही योद्धा प्रतिष्ठान दीपोत्सव साजरी करतो तुळापूरच्या धर्तीवर. त्या अनुषंगाने यावर्षी आम्ही विशाल गरड सर यांचे व्याख्यान ठेवलेले होते. तरुणांना प्रेरणादायी देण्यासाठी विशाल गरड सर यांचं व्याख्यान झालं. त्यांनी अतिशय उत्तम प्रकारे तरुणांना मार्गदर्शन केलं. त्या निमित्ताने आम्ही गावातील आपल्या नदीला, गावाला चिटकून असलेली भोगावती नदी, त्याचं नदीला पूर आल्यामुळे गावातील पूर परिस्थिती निर्माण झाली. ज्या घरात पाणी गेलं त्या घरातील कुटुंबांना आम्ही आमच्याकडून थोडी किराणा किट वाटप केले. हा उपक्रम यावर्षी योद्धा प्रतिष्ठानतर्फे आम्ही राबवला. त्याबद्दल सर्वांचे आणि उपस्थित विशाल गरड सरांचे धन्यवाद.